नमस्कार भावांनो, थोड्या वेळातच सासवड मैदानाला सुरुवात होत आहे. सासवड मैदानामध्ये आपला बकासूर शंभर टक्के दाखल होणार आहे आणि तुम्हाला सर्वांना प्रश्न होता की बकासूरचा पैरा कोणासोबत आहे, हेच मी तुम्हाला शंभर टक्के आणि खात्रीशीर सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला पैरा समजणार आहेत. तर मित्रांनो, आज वार शनिवार, दिनांक एकवीस डिसेंबर रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. या मैदानाचं नाव आहे नामदार केसरी दोन हजार चोवीस पर्व दुसरे. नामदार माननीय विष्णुभाऊ शिवतारे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हे भव्य असं राज्यस्तरीय बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान आज थोड्या वेळातच चालू होत आहे. मित्रांनो, इथे जे बक्षीस होतं या बक्षिसामध्ये वाढ केलेली आहे. जेव्हा बॅनर पडला तेव्हा असा बक्षीस होता की एक लाख एकवीस हजार प्रथम क्रमांक आहे, पण त्याच्यामध्ये नामदार साहेबांनी पंचवीस हजार रुपये वाढलेले आहेत. एक ते आठ नंबर आहेत ते प्रत्येकामध्ये पंचवीस पंचवीस हजार रुपये रक्कम वाढवलेली आहे, त्यामुळे मोठं बक्षीस आहे. म्हणून प्रथम क्रमांकाला प्रथम एक लाख पन्नास हजार असे बक्षीस झालेले आहे. द्वितीय क्रमांकाला एक लाख पंचवीस हजार, तृतीय क्रमांकाला एक लाख अशी मित्रांनो सर्व एक ते आठ बक्षीस आहेत. सर्व बक्षिसामध्ये पंचवीस पंचवीस हजार रुपये रक्कम वाढलेली आहे. त्यामुळे आजचं मैदान खूपच मोठं आहे मौजे सासवडचं. चला आता आपण डायरेक्ट महत्त्वाच्या विषयाकडे वळूया. सर्वांना आतुरता लागली आहे की बकासूरचा पैरा कोणासोबत. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा हा नवीनच आहे, त्यामुळे लवकर समजून येत नव्हता. असाच पैरा नवीनच आहे, पहिल्यांदाच जोडी पळणार आहे. तर मित्रांनो, बकासूरचा पैरा असणार आहे सासवडचा कन्हैया. सासवडचा कन्हैया आणि बकासूर हीच जोडी आज मौजे सासवड मैदानात शंभर टक्के पळताना दिसणार आहे. सासवडचा कै कन्हैया आपण हा नाव पहिल्यांदा जरी ऐकला असला तरी मित्रांनो बघूया आज ही गाडी कशी पळते. आज थोड्या वेळातच आपल्याला सासवड मैदानात समजणार आहे. तुम्हाला माहिती आहे बकासूरचे जास्त लोकलचेच पैरे असतात. आज जसा मौजे सासवडला मैदान आहे तर सासवडचाच हा पैरा केलेला आहे, सासवडचा कन्हैया. सासवडचा कन्हैया आणि बकासूर आज नामदार केसरी दोन हजार चोवीस मैदानासाठी मौजे सासवडमध्ये सज्ज झालेले आहेत. बघूया आता आपल्याला थोड्या वेळात नक्कीच समजणार आहे ही जोडी कशी पळते, किती गॅस लागतोय. आजच्या मैदानात सासवड मैदानासाठी बकासूरला आणि कन्हैयाला खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.